शर्टचा लुक अगदी भारी येणार आहे. सिंपल सोबर शर्ट राहणार आहे. ब्लू कलर चार्ट मध्ये मिळणार आहे. टी शर्टची डिझाईन दाखवते. होजरी कॉटन मध्ये हा कपडा राहणार आहे. टी शर्टची साईज पाहू शकता. जॉर्जेटचा कपडा राहणार आहे. वेस्टर्न वेअरचे कलेक्शन दाखवते. हे पहा, बॅक पोर्शन आणि फ्रंटची डिझाईन अगदी भारी तुम्हाला मिळत आहे. इथे तुम्हाला नवीन माल येते ते दिसायला मिळत आहे, कारण की नवीन माल सर्वांची रिक्वायरमेंट असते. तशा पद्धतीने नवीन नवीन कलेक्शन तुम्हाला मिळणार. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती, तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे biggest textile manufacturing company Ajmera fashion मध्ये. पर्टिक्युलर तुम्ही आज माझा बॅकग्राऊंड पाहत असाल, पूर्ण कलेक्शन तुम्हाला बॉक्स पॅकिंग मध्ये मिळणार आहे, तेही डिफरंट डिफरंट स्टाईल मध्ये राहणार आहे. पूर्ण कलेक्शन तुम्हाला सेट टू सेट घ्यायचं असतं, कोणताही पीस तुम्हाला सिंगल नाही मिळणार आहे. पर्टिक्युलर आजचा हा कलेक्शन राहणार आहे किड्स वेअरचा, त्याच्यामध्ये बॉय आणि गर्ल्स दोन्ही लोकांचं, दोन्ही जणांचं आपण पर्टिक्युलर कलेक्शन पाहणार आहे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायलाही विसरू नका. मित्रांनो, आजचे जे कलेक्शन राहणार आहे डिमांडेड प्रॉडक्ट राहणार आहे आणि हे कलेक्शन तुम्हाला इथे कितीला मिळते आणि कितीला तुम्ही विक्री करू शकता, किती मार्जिन घेऊ शकता ते तुम्हाला सांगणार आहे. तर चला जाऊया कलेक्शन पाशी. तर सर्वात अगोदर आपण बॉक्स कलेक्शन पाहणार आहे. भरपूर कलेक्शन अरायवल झाले, हे नवीन कलेक्शन जे तुम्ही आता माझ्या बॅकग्राऊंड मध्ये पाहताय, इथे जवळजवळ जेवढे कलेक्शन तुम्हाला दिसतंय ना, हे नवीन कलेक्शन अरायवल झालेले आहेत आणि ते कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे. ह्याच्यामध्ये साईज तुम्हाला थर्टी फोर ची साईज राहणार आहे आणि कलेक्शन मी तुम्हाला दाखवते बॉक्स पॅकिंग मध्ये शर्टचे कलेक्शन. हे पहा, अगदी भारी आणि छान डिझाईन तुम्हाला इथे मिळणार आहे. कॉटनचा कपडा राहणार आहे आणि त्याच्यामध्येही तुम्हाला चांगल्या पद्धतीने डिझाईन मिळते. हे पहा, प्रिंट मध्ये ग्रे कलर तुम्हाला दाखवते. हे जे कलर ऑप्शन तुम्हाला डिफरंट डिफरंट मिळून जाणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. हे पहा, ह्याची प्राइस जी आहे ना मित्रांनो, इथं अजमेरा फॅशन मध्ये तुम्हाला मिळते दोनशे सहा रुपयाला. हो, पर्टिक्युलर आम्ही कोणत्याही प्रोडक्टची प्राइस डिस्कस नाही करत, कारण की सेल करायला प्रॉब्लेम होतो. बट मी तुम्हाला सांगितली दोनशे सहा रुपयाला हा शर्ट इथे अजमेरा फॅशन मध्ये भेटत आहे. आणि ह्याची मार्केट व्हॅल्यू म्हणजे तुम्ही जर विक्री करताय तर हे जे प्रॉडक्ट आहे तुम्हाला पाचशे ते साडेपाचशेच्या रेंज मध्ये विक्री होणारा प्रॉडक्ट आहे. म्हणजे तुम्ही विचार करा मार्जिन किती मिळते, म्हणजे क-, कमीत कमी तुम्हाला डायरेक्टली तीनशे रुपयाच्या जास्त मार्जिन मिळत आहे. तशा पद्धतीचा हा किड्स वेअरचा बिझनेस आहे मित्रांनो. नक्की हा बिझनेस करायचा विचार करा, कारण की खूप चांगल्या प्रमाणात विक्री होणार आहे. इथे मी तुम्हाला नेक्स्ट व्हेरायटी दाखवते कॉटन मध्येच आणि कपडाही अगदी भारी आणि छान तुम्हाला मिळत आहे. हा पहा, शर्टचा लुक अगदी भारी येणार आहे. सिंपल सोबर शर्ट राहणार आहे, ब्लू कलर चार्ट मध्ये मिळणार आहे. डिझाईन कॉन्सेप्ट ही तुम्ही पाहू शकता मित्रांनो. ही प्रॉडक्ट तुम्हाला साडेचारशेच्या रेंज मध्ये मिळणार आहे. अजमेरा फॅशनची रेंज नाही सांगत आहे, हे लक्षात घ्या.
अजमेरा फॅशनचा भाव नाही सांगत आहे, हे लक्षात घ्या. हे तुम्हाला सेलिंग प्राइस सांगत आहे, जे विक्री होते ना मार्केटमध्ये ती प्राइस सांगत आहे. आणि जर तुम्हाला ओरिजिनल प्राइस जाणायची असेल तर स्क्रीनवर आमचा नंबर आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करा. भरपूर कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळतील, डिझाईन कॉन्सेप्ट पण भरपूर तुम्हाला बघायला मिळणार आहे. एकापेक्षा एक डिझाईन डिफरंट स्टाईल मध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर तिथे तुम्ही संपूर्ण माहिती घेऊ शकता प्राइस चार्टची. एक प्रोडक्टची प्राइस सांगितले म्हणजे सर्व प्रोडक्टची प्राइस नाही सांगणार आहे, कारण की सेल व्हायला प्रॉब्लेम होतो आणि जर तुम्हाला सेल करायला प्रॉब्लेम होणार तर नक्की तुम्हाला तुमची जी मनापासून जी मार्जिन आहे ती नाही मिळू शकत. म्हणून तसे तुम्हाला गोष्ट नाही सांगणार आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला प्रॉब्लेम येणार आहे. इथे मी तुम्हाला हे सांगते का ही जी प्रॉडक्ट आहे ना चांगल्या प्रमाणामध्ये विक्री होते. भाव सांगते जिकडनं तुम्ही मार्केट म्हणा घेते, तुम्ही जर एक पेरेंट्स असेल तर तुम्हाला माहीतच आहे का ही प्रॉडक्ट खूप महागी मिळते, ते कलेक्शन आहे. इथे पहा डिझाईन कॉन्सेप्ट तुम्हाला इथे बटन स्टाईल मध्ये मिळत आहे, पूर्ण पॅकिंग आहे, कॉटन कपड्यामध्ये मिळणार आहे. आणि ह्याची जी प्राइस राहणार आहे, अजमेरा फॅशनची प्राइस नाही सांगत आहे, विक्रीची प्राइस सांगत आहे. पर्टिक्युलर हीच प्रॉडक्ट तुम्हाला पाचशेच्या आतमध्ये नाही मिळणार. मार्केटमध्ये तुम्ही जाणार तर पाचशेच्या वरची जी रेंज राहते, पाचशेच्या नंतर सहाशे, साडेसहाशे, सातशेच्या रेंजमध्ये ही प्रॉडक्ट मिळत असते. कारण की किड्स वेअरमध्ये मार्जिन जास्त असते, हे लक्षात घ्या. आणि व्हेरायटी मेंटेन करा, चांगल्या प्रमाणामध्ये तुम्ही बिझनेसला ग्रो करू शकता. व्हेरायटी तुम्हाला इथे डिफरंट डिफरंट स्टाईल मध्ये मिळून जाणार आहे. अजून एक कलेक्शन दाखवते, हे पहा, पूर्ण कलेक्शन बॉक्स व्हेरायटी मध्ये राहणार आहे. पर्टिक्युलर ही जी प्रॉडक्ट आहे साडेचारशे ला तुम्ही आरामात विक्री करू शकता. हे मी तुम्हाला मिनिमम सांगते, जास्त जास्तही तुम्ही ऍड ऑन करू शकता. तसे प्रॉडक्ट तुम्हाला अजमेरा फॅशन कडनं मिळत आहे. चांगल्या प्रमाणामध्ये नफा घ्यायचा असेल तर तुमच्यासाठी अजमेरा फॅशन बेस्ट राहणार आहे, कारण की नवीन नवीन लेटेस्ट लेटेस्ट कलेक्शन तुम्हाला इथे मिळून जाणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये मार्जिन सेट करू शकता. कलर ऑप्शन तुम्ही बघणार तर कलर ऑप्शन तुम्हाला भरपूर मिळत आहे. पूर्ण डिझाईन पॅटर्न तुम्ही पाहू शकता, अगदी भारी डिझाईन, कपडा तुम्हाला कॉटन मध्ये मिळत आहे. आणि पर्टिक्युलर ही हा जो शर्ट आहे, हा शर्ट आहे, टी शर्ट ही तुम्हाला मिळणार आहे. तर पर्टिक्युलर ह्याची जी प्राइस राहणार आहे, सेल जे आपण सेल करतो ना त्याची प्राइस ह्या कपड्याची राहणार आहे. साईज तुम्हाला जसं इथे लिहिलं आहे थर्टी सिक्स ची साईज मिळणार आहे. आणि प्रॉडक्ट तुम्ही साडेसहाशे पासून साडेआठशेच्या रेंजमध्ये विक्री करू शकता, ते प्रॉडक्ट आहे. त्याच्यानंतर तुम्हाला किड्स वेअरमध्ये तुम्हाला टी शर्ट वगैरे दाखवते. हे टी शर्टचे कलेक्शन आहे. टी शर्ट मध्ये पण तुम्हाला कॉम्बो मिळत आहे टू पीसचा, हो तेही मी तुम्हाला दाखवत इच्छिते. अगदी भारी आणि छान डिझाईन तुम्हाला मिळत आहे. टी शर्टची डिझाईन दाखवते, होजरी कॉटन मध्ये हा कपडा राहणार आहे. टी शर्टची साईज पाहू शकता, तीन ते पाच वर्षाच्या बाळाला येणार ते कपडे आहेत. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला पॅन्ट ही मिळते, सिंपल सोबर पण डिझाईन अगदी भारी मिळते.
डेनिमचा कपडा राहणार आहे आणि प-, इथं जी डाय केलेला आहे, जो कॉन्सेप्ट केलेला आहे ते तुम्ही पाहू शकता. सिंपल सोबर शॉर्ट मध्ये तुम्हाला इथे पॅन्ट मिळते. विक्री म्हणजे आपण हा प्रॉडक्ट अजमेरा फॅशन मधनं घेतला आणि हा प्रॉडक्ट आपण विक्री कितीला करू शकतो मित्रांनो? प्राइस सांगते अडीचशे रुपयापासून साडेतीनशे साडेचारशेच्या रेंजमध्ये हे प्रॉडक्ट विक्री होत आहेत होत आहेत तेच प्रॉडक्ट सांगते. अदरवाईज तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही मार्जिन थोडी कमी पण करू शकता आणि जास्तही करू शकता. हे जे प्रॉडक्ट सांगते ते विक्री होतात ना, ती प्राइस मी तुम्हाला सांगते. भरपूर डिझाईन तुम्हाला इथे डिफरंट डिफरंट स्टाईल मध्ये कलर ऑप्शन तर तुम्हाला बऱ्यापैकी खूपच मिळणार आहे, अनगिनत कलर ऑप्शन मिळणार आहे. ह्या डिझाईन मध्ये तुम्हाला भरपूर कलेक्शन मिळणार आहे. पर्टिक्युलर तुम्हाला ह्याच्यामध्ये चौतीस डिझाईन मिळून जाणार आहे, चौतीस कलर मिळून जाणार आहे. आणि हे जे घ्यायचं असेल ना तर तुम्हाला चार सहा असे पीसेस त्याच्यामध्ये कलर डिफरंट मिळणार आहे. आणि ह्या प्रॉडक्टला जर तुम्ही मार्केटमध्ये सेल आउट करताय साडेसातशेच्या रेंजमध्ये सेल होतो हा प्रॉडक्ट. ते कलेक्शन तुम्हाला दाखवते आणि अजून एक कलेक्शन तुम्हाला दाखवणार आहे. भरपूर व्हेरायटी आहे पर्टिक्युलर, तरी सुद्धा मी तुम्हाला सांगते. हे पहा, ह्या बाजूला तुम्ही बघणार तर कलेक्शन अपडेट होते, ते कलेक्शन तुम्ही पाहू शकता तुमच्या डोळ्याच्या समोर आहे. पर्टिक्युलर कलेक्शन नवीन नवीन ऍड ऑन होत आहेत, नवीन कलेक्शन आलेले आहेत. आणि हे कलेक्शन जर तुम्हाला आताच्या आता बघायचं असेल तर स्क्रीनवर आमचा नंबर आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करून संपूर्ण माहिती घेऊ शकता. त्याच्यानंतरचं जे कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे ते म्हणजे गर्ल्स, गर्ल्स वेअरचे कलेक्शन दाखवणार आहे. गर्ल्स वेअर मध्ये अगदी भारी डिझाईन, हे पहा जॉर्जेटचा कपडा राहणार आहे. वेस्टर्न वेअरचे कलेक्शन दाखवते. हे पहा बॅक पोर्शन आणि फ्रंटची डिझाईन अगदी भारी तुम्हाला मिळत आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला फुल, फुल लेंथ मध्ये तुम्हाला परफेक्टली पॅन्ट मिळते. आणि प्राइस पुन्हा मी तुम्हाला सांगणार आहे, ही जी व्हेरायटी आहे तुम्ही पाचशे ते सातशेच्या रेंजमध्ये विक्री करू शकता तसे प्रॉडक्ट आहेत मित्रांनो. खूप सर्व कलेक्शन मध्ये चांगल्या प्रमाणामध्ये तुम्ही मार्जिन घेऊ शकता. ह्या साईडला आपण कलेक्शन बघितले, म्हणजे पुन्हा बॅकग्राऊंड मध्ये तुम्ही पाहू शकता भरपूर कलेक्शन आहे. कॅमेऱ्याच्या पलीकडेही खूप सर्व कलेक्शन आहे. डिझाईन पॅटर्न ही तुम्हाला डिफरंट डिफरंट स्टाईल मध्ये मिळणार आहे. व्हेरायटी जसं तुम्हाला मेंटेन करायचे दुकानामध्ये, तुम्ही फॅमिली दुकानही करू शकता. इथे तुम्हाला नवीन माल येते ते दिसायला मिळते, कारण की नवीन माल सर्वांची रिक्वायरमेंट असते, तशा पद्धतीने नवीन नवीन कलेक्शन तुम्हाला मिळणार. बट तुम्ही फॅमिली शॉप ही करू शकता. फॅमिली शॉपमध्ये साडी, कुर्ती, ड्रेस मटेरियल किंवा मेन्स वेअरचे कलेक्शन, किड्स वेअरचेही कलेक्शन ठेवू शकता. चांगल्या प्रमाणामध्ये तुम्हाला नफा घ्यायचा असेल तर तुम्ही तशी इन्व्हेस्टमेंट करू शकता. हेही तुम्हाला किड्स वेअरचे कलेक्शन दिसत आहे आणि जिथपर्यंत तुमची नजर जाते पूर्ण कपडा कपडे कपडे तुम्हाला मिळणार आहे. भरपूर कपड्यांची व्हेरायटी वन पीस मध्ये, टू पीस मध्ये, वेस्टर्न मध्ये, कुर्त्यामध्ये किंवा तुम्हाला जॅकेट स्टाईल मध्ये जे लग्न प्रसंगामध्ये घालत असतात ते फ्रॉक वगैरे, स्कर्ट वगैरे भरपूर कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये फॅमिली शॉप सुरू करू शकता आणि चांगली मार्जिन घेऊन करोडोचा व्यापार करू शकता. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुम्हाला कुठे अडचण येत असेल तेही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि तोपर्यंत आपण व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.